तुका म्हणे मज ही आस. शिवरायांना केलेले उपदेश तुकोबरायाने. राजा येऊन बसायचे कीर्तनामध्ये. म्हणून तर भारताचे नाही जगाचे जाणते राजे ते. नुसतं महाराष्ट्रापुरतं मर्यादित नाही माझ्या शिवरायांचं कार्य. भाग्यवान असेल माझ्या शिवरायांना जन्म देणारी माय. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली वो फळाला, तो बापाचा बाप माझा शिवबा जन्माला, तो बापाचा बाप माझा शिवबा जन्माला, तो बापाचा बाप माझा शिवबा जन्माला, तो बापाचा बाप माझा शिवबा जन्माला. माझ्या जिजाऊची पुण्याई. हा हातवरी करा मस्त बहुत बडे हो. अरे राजांचा काल जन्म झाला, भाग्यवाने वडाळेकर. अरे तुमचा सप्ताह जयंतीच्या पर्व काळावरती सत्तर झाला पाहिजे मावळा, सत्तर झाला पाहिजे मावळा, चांगलं कार्य घडलं पाहिजे मावळ्याकून. आमचा जर मावळा पिऊन पडला तर बरं नाही. आमचा शिव शिवजयंती दिवशीच मावळा जागा होतो. राजे राजे तुमची महाराष्ट्राला गरज आहे. तू का भूस नाही असायला आल्या का याड्या? कशाला आला तू? नाही हो. ए वडाळेकर, नुसतं दाढी वाढून कानात कुंडल घालून चालणार नाही. नुसती दाढीच वाढवली. दादा मोबाईल बंद करा थोड्या वेळ. झालं का? काय एक तास फक्त, काय टेन्शन. लय लांबून आलो. हृदयापासून कीर्तन करायचं म्हणलं का जरा एवढ्या बाबतीत हा महाराज जरा कडक आहे फोनच्या बाबतीत. आता काय करता, जेणेकरून माझ्याकडून कोण्या बहिणीचा भावाचा महाराज मंडळीचा अपमान होणार नाही, याच्याकरता दक्षता घ्या थोडीशी. चला गड्या दादा, किती पवित्र कार्य केलं असेल ना माझ्या राजानं. मला एवढं सांगायचंय दादा, नुसतं दाढी वाढून कानात कुंडल घालून आपण जर बिअर बार मध्ये गेलो तर राजांचा अपमान येतो. नका गाडू तुमच्या गाडीवर चित्र सुद्धा नका टाकू रे राजांची, नका टाकू चित्र. तुम्हाला चित्र टाकायचं असेल ना तर राजांचे विचार या हृदयामध्ये उतरा, तुमच्या हृदयामध्ये चित्र टाकू नका. नुसतं गाडीवर चित्र टाकलं जर तुमची गाडी बिअर बारला जर लावली ना, बरं नाही वाटणार राजांना, नाही बरं वाटणार. मावळा असा तरबेज झाला पाहिजे रे. आमच्या मावळ्यांच्या गळ्यात माळी असले पाहिजे, हम्म धर्माबद्दल निष्ठा असली पाहिजे. आता सगळे निष्ठा निष्ठी झाली भाऊ, काय निष्ठा नाही काय. बरं ज्यांना निष्ठा धरली कुठंतरी आम्हाला हे काय राजकारणाचं व्यासपीठ नाही दादा बरं का. पण एक मुद्दा सांगतो मी तुम्हाला, मला राजकारण नाही मांडायचं, हे अध्यात्म कारण आहे.
जो तिथं धरण धरून बसला ना त्याला राजकारण आवडत नाही पाटलाला. तो व्यासपीठावर तर राजकारणाचं बोलणारच नाही काही. पण कुठंतरी अन्याय होता आम्हाला लेकरावरती. पाटील, मी वणीच्या गड्याशी पायथ्याशी कीर्तन करून आलो. सप्तशृंगी नावाचा गड आहे बघा, तुम्हाला माहिती असेल, आहे नाशिक दिंडोरी तालुका. गेलो आम्ही कीर्तनाच्या अगोदर. त्या बापाची मुलगी अठ्ठ्याण्णव टक्के वरती प्लस पॉईंट होते त्या पोरीला वरती, तरी पोरीला ड्युटीवर नाही घेतलं. जो पासष्ट टक्केवाला होता ना त्याला चांगली सही सुद्धा येत नव्हती रे, त्याला ड्युटीवर घेतलं. हा काय अन्याय? तो अन्याय घडू नये, त्या अन्यायाच्या विरोधामध्ये तो तो बसला. आता तरी आम्हाला कुठंतरी कळलं पाहिजे, आम्ही कुठंतरी असलं पाहिजे. आम्हाला आधार धर्म पाहिजे, आम्हाला अधर्माची बाजू नको. जिल्ह्याचा गेवराई तालुक्याचा मनोज जरांगे पाटिल आहे कोण्या वाघिणी, मनोज जरांगे पाटिल आहे कोण्या वाघिणीचा,
मनोज जरांगे पाटील आहे
मनोज जरांगे पाटिल आहे कोणत्या.